तर नमस्कार मित्रांनो, constable manju मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या आणि मंजू आता देवदर्शन झाल्यानंतर घरी आलेली असतात. ते आता घरामध्ये येतात आणि घरामधील सगळे दिवे वगैरे चालू असतात. तर तेवढ्यात सत्या म्हणतो, अजूनही कसे लाईट चालू आहेत? तर सत्या तेवढ्यात सत्या पुढे येतो आणि सत्या आणि मंजू पाहतात तर काय, पुढे खुर्चीवर मम्मी साहेब बसलेले असतात. तर मम्मी साहेब उठून सत्या पुढे जाते आणि म्हणते, तुम्ही आता आला होय, मी ना तुमचीच वाट पाहत होते. आणि किती पण काय पण झालं तरी माझं आईचं काळीज आहे, मी वाट बघणारच ना. तुमच्या दोघांची पण मला ना खूप काळजी वाटत होते, म्हणून ना मी तुमची वाट पाहत होते. असं मम्मी साहेब म्हणत असते आणि तेवढ्यात सत्याला इकडे खूप राग आलेला असतो. सत्या काहीच बोलत नाही आणि तिथून निघून जातो. तेवढ्यात मंजिरी पण तिथून जात असते आणि मम्मी साहेब ना मंजिरीला अडवते आणि म्हणते, तू सत्याला माझ्याबद्दल काय बोललीस का? नाही म्हणजे तू माझ्याबद्दल त्याला सांगणार होतीस ना? तू माझी मदत करणार होती असं तू म्हटलं होतं, मग काय झालं त्याचं? तेवढ्यात मंजू म्हणू लागते, नाही मम्मी साहेब, मी ना याबद्दल त्याला काहीच बोलले नाही. तेवढ्यात मम्मी साहेब भोळेपणाचा आव आणते आणि म्हणते की राहू दे सोड, मी ना मीच माती खाल्ली आहे. मी ना आता कशाला दुसऱ्याकडून अपेक्षा करायच्या, माझ्यामुळेच हे सगळं प्रकरण झालंय. माझा मुलगा माझ्याशी नीट बोलत नाहीये, यामुळेच ना आमच्यामधला ताण खूप विकोपाला गेला आहे. राहू दे सोड असं म्हणून ती थोडं रडल्यासारखं करते. तर मंजिरी म्हणते की मम्मी साहेब, तुम्ही ना काही काळजी करू नका, मी ना सत्याला याबद्दल लवकरच सांगून टाकेन. मी ना सत्याला तुम्हाला माफ करायला सांगेन, तुमच्या दोघांमधलं नातं परत पहिल्यासारखं होईल, माझ्यावर विश्वास ठेवा. मी ना तुम्हाला वचन देते असं म्हणून मंजू आतमध्ये तिच्या रूममध्ये निघून जाते. तर इकडे मम्मी साहेब मनातल्या मनात हसू लागते आणि म्हणते की ए नेबळट, माझा सत्या किती पण हट्टी असला ना, मला माहिती आहे की सत्या तुझा शब्द पाळणारच. आणि तुझा वापर करून सत्याने मला एकदा माफ केलं ना, मग बघ मी काय करते ते. मी ह्या घरातल्या माणसांपासून तुला लांब करून पुन्हा तुला या घरातून हाकलून नाही लावलं ना तर मी पण माया सुर्वे नाही. आणि मागच्या वेळेसारखं यावेळेस माझ्या प्लॅनमध्ये काहीही घोळ होणार नाही. मी यावेळेस माझा प्लॅन सक्सेस करणार आणि सत्याच्या आणि आमच्या सगळ्यांच्या आयुष्यातून तुला हाकलून लावणार.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, मम्मी साहेब सुधारेल का आणि सत्याला आणि मंजूला वेगळं करण्यासाठी मम्मी साहेब सक्सेस होईल का, हे कमेंट करून नक्की सांगा.